मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत लोकशाहीचे प्रथम प्रवर्तक भगवान बुद्ध आणि त्यांनी सांगितलेली चार आर्य सत्य. भगवान बुद्धांनी समाजातील विषमता पूर्णपणे नष्ट करून समतेचे बीज पेरले आणि जगात समतेचा महावृक्ष झपाट्याने बहरून आला. भगवान बुद्धांच्या छत्रछायेतच लोकशाहीचे पल्लवण आणि पुष्पन झाले. त्यांनी आपल्या संघातील श्रमण भिक्खूगण यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बहाल करून समग्र लोकशाहीचे बीज पेरले. प्रखर जाती जातीभेदाने पोखरून गेलेली सामाजिक व्यवस्था आणि चातुर्वर्ण व्यवस्थेच्या भूताने झपाटून गेलेली ब्रा ब्राह्मणी व्यवस्था ही बुद्धांच्या उदार शिकवणीपुढे शरणागत गेली. पुढे हीच शिकवण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता सम्राट अशोक यांच्या बौद्ध धर्माच्या भरभराटीच्या काळात देश विदेशात पसरली. संपूर्ण जगात बौद्ध धर्मावलंबी यांची फळी निर्माण झाली आणि त्यातूनच फ्रेंच राज्यक्रांतीचा उदय झाला. बलाढ्य राष्ट्र अमेरिकेनेही याच त्रयींचा स्वीकार करून लोकशाहीचा प्रशस्त मार्ग अवलंबिला. भगवान बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये उत्तर प्रदेशातील कपिलवस्तूच्या जवळील लुंबिनी या गावात झाला. त्यांची आई मायादेवी बुद्धांच्या जन्मानंतर अवघ्या सात दिवसातच मरण पावली. त्यामुळे त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांची विमाता प्रजापती गौतमी यांच्यावर आली. त्यांचे पिता महाराजा शुद्धोधन यांनी ते सोळा वर्षाचे असतानाच त्यांना त्यांचा विवाह क्षत्रिय राजकुमारी यशोधरासोबत करून दिला. त्यांना एक पुत्ररत्न झाले. त्याचे नाव राहुल ठेवण्यात आले. एकोणतीस वर्षाचे असतानाच सिद्धार्थ यांनी रोग, जरा, मरण, दुःखाच्या निवारणासाठी आणि त्याचे उपाय शोधण्यासाठी आपले राजमहल, अमाप धनसंपदा, ऐश्वर सोडले, घर परिवार सोडले. उरुवेला येथील जंगलात त्यांनी पाच वर्षापर्यंत कठोर तपस्या केली, परंतु यातून त्यांना काही निष्पन्न झाले नाही. ज्या परमेश्वराला पावन करण्यासाठी त्यांनी प्रदीर्घ तपस्या केली ती तो शेवटी त्यांना मिळाला नाही. त्यानंतर ते बोधगया येथील पिंपळाच्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसले आणि येथेच त्यांना ज्ञानाचा अभूतपूर्व साक्षात्कार झाला. त्यामुळे ते बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले. इथूनच त्यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा महामंत्र देऊन जनकल्याणाचा मार्ग निवडला आणि ते जनतेच्या सुखासाठी, त्यांच्या हितासाठी त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केले. त्यांनी लोकांना चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग काय आहेत त्याचा उपदेश दिला. अशा प्रकारे त्यांच्या शिष्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. कुठलाही जातीभेद आणि वर्णभेद न करता त्यांनी सर्व जातीतील धर्मातील लोकांना आपले शिष्य बनवून आपल्या संघात घेतले. समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आणि सर्वांना समान न्याय असा लोकशाही अधिष्ठित बौद्ध धर्म त्यांनी जनतेला दिला आणि या क्षणापासूनच भारताच्या भरभराटीस प्रारंभ झाला.
जिकडे तिकडे समतेचे राज्य प्रस्थापित झाले. जातीभेद आणि वर्णभेदाला कंटाळून जनतेने बौद्ध धर्माचा अंगीकार केला. इसवी सन पूर्व पाचशे चौवेचाळीसमध्ये ऐंशी वर्षाचे असताना कुशीनारा येथे भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले. सर्वांना सुख सुखाची समान संधी देणारा हा बुद्धांचा धर्म सम्राट अशोक यांच्या काळात जगाच्या कानाकोपऱ्यात गेला. भगवान बुद्धा भग भगवान बुद्धाचे तीन शिष्य भंते आनंद, उपाली आणि महाकाश्यप यांनी बुद्धांनी दिलेला उपदेश मुखाग्र करून त्यांनी इतर शिष्य आणि जनतेला दिला. इसवी सन पूर्व दोनशे सत्तेचाळीसमध्ये सम्राट अशोक यांच्या कारकिर्दीत पाटलीपुत्र येथे झालेल्या विश्वप्रसिद्ध तिसऱ्या बौद्ध संगीतीत भगवान बुद्धांनी दिलेला उपदेश संग्रहित करण्यात आला आणि या संग्रहित उपदेशांना त्यांनी विनय पिटक, सुत्त पिटक आणि अभिधम्म पिटक असे नामकरण केले. त्यांनी दिलेल्या उपदेशाचे वेगवेगळे अर्थ लावण्यात आले. त्यानंतर बौद्ध संघात विभाजन झाले. महासांघिक आणि स्थवीरवादी असे दोन विचारगट तयार झाले. नंतर ते क्रमशः महायान आणि हिनयान हिनयान अशा नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान बुद्धांनी आपल्या काळात जातीभेद, वर्णव्यवस्था, वाईट रूढी परंपरांचा आणि समाजात पसरलेल्या अंधश्रद्धांचा कडाडून विरोध केला आणि एक बौद्धिक धर्म, प्रज्ञा, करुणा आणि शांतीचा मार्ग जगाला दिला. चार आर्य सत्य. रोग, जरा आणि मृत्यू याला पाहून प्रथमतः सिद्धार्थ अत्यंत दुःख दुःखी झाले. त्यांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झाले. असं नेमकं का होतं? या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी राजसी थाटबाट सोडून सत्याच्या शोधासाठी बाहेर पडले. त्यांनी दुःखाची कारणे आणि त्यांचे निदान यांचा शोध लावला. त्यांना बुद्धवत बुद्धत्व प्राप्त झाले. त्यांनी जो उपदेश दिल उपदेश दिला तो म्हणजे चार आर्य सत्य. नंबर एक, सर्व दुःखम. नंबर दोन, दुःख समुदाय. नंबर तीन, दुःख निरोध. नंबर चार, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा, म्हणजे दुःख निरोध मार्ग. हे चार आर्य सत्य बुद्धांच्या धम्मचक्र प्रवर्तन सूत्रात गुंफले गेले आहेत. नंबर वन, सर्व दुःखम. जीवनातील खाचगडगे आणि त्यावर अत्यंत खोलवर मनन चिंतन केल्यानंतर भगवान बुद्ध या निष्कर्षापर्यंत पोहोचले की मानव जीवन तथा मानवेतर जीवन अत्यंत दुःखमय आहे. जन्म हे कष्टमय आहे, विनाश कष्टमय आहे, रोग हे कष्टप्रद आहे, मरण कष्टप्रद आहे, अरुचिकर से से संयोग कष्टप्रद आहे, सुखकर ते वियोग कष्टप्रद आहे, असून असंतुष्ट वासना कष्टप्रद आहे, क्रोधापासून उत्पन्न पंचस्कंद कष्टप्रद आहेत. सकल जगात आग लागलेली आहे तेव्हा आनंद मांडण्यासाठी वेळ कुठे आहे? सुखानंतर सुखानंतर दुःख आणि त्यानंतर भय उत्पन्न होतो. महासागरात जेवढे पाणी नाही त्याहीपेक्षा अधिक अश्रू मानवाने गाळले आहेत. मनुष्य पृथ्वीवर असं कोणतंही सुरक्षित स्थान पाहू शकत नाही जिथे त्याचा मृत्यू न हो. जीवन दुःखाने परिपूर्ण आहे. जन्म, जरा, रोग, मृत्यू, शोक, क्लेश, आशा, आकांक्षा आणि नैराश्य सर्व आसक्तीपासून उत्पन्न होतात. आता हे सर्व दुःख आहे.
नंबर दोन, दुःख समुदाय. दुसरे आर्य सत्य दुःखाच्या कारणाविषयी आहे. जन्म मरणाच्या चक्राला चालना देणारी तृष्णा ही दुःखाचे मूळ कारण आहे. तृष्णेचे तीन प्रकार आहेत. कामतृष्णा इंद्रिय सुखासाठी, नंबर दोन भवतृष्णा जीवन यासाठी आणि नंबर तीन विभव तृष्णा वैभव प्राप्त करण्यासाठी. अविद्या हे दुःखाचे मूळ कारण आहे. नंबर तीन, दुःख निरोध, अर्थात दुःखाचा नाश होतो. यामध्ये वासना, तृष्णा आणि जीवैष्णा सारं काही नष्ट होते. तृष्णेचा त्याग, त्यापासून वेगळे होणे, त्याला कोणतेही स्थान न देणे, त्याला मुक्ती देणे. नामरूपाची वासना आणि अहंकार दुःखाचे कारण आहे. अहंकार आणि जीवैष्णा नष्ट होताच राग, द्वेष, भ्रम आणि दुःखाचा विनाश होतो. निब्बाण शुष्य याचे मनन केले तर त्यावर आधारित वासना, संदेह आणि इंद्रिय सुखाचा विनाश होतो. इथे नितांत शून्यता आहे. इच्छा आणि वासना यातून मुक्त होऊन सागराच्या समान पूर्ण शांती आहे. जो त्या भयंकर तृष्णेवरती मात करतो, त्याला जिंकतो, त्याचे दुःख कमलपत्राच्या समान पाण्याचे थेंब दूर होतात. नंबर चार, दुःख निरोध गामिनी प्रतिपद. दुःख निरोध मार्ग दुःखाच्या विनाशाचा मार्ग आहे. भगवान बुद्धांनी दुःखाचे केवळ कारणेच सांगितली नाही, परंतु त्या दुःखापासून मुक्ती कशी मिळाव मिळवायची हे सुद्धा सांगितलेले आहे. आशा आणि निराशा यांचा प्रकाश दाखवलेला आहे. या पथाचे आठ अंग आहेत, ज्याला अष्टांग मार्ग असे म्हटले जाते. त्याचे अनुसरण करून भगवान बुद्ध महापरिनिर्वाण या अवस्थेपर्यंत पोहोचले. तर मित्रांनो, आज इथेच थांबू.